आषाढ महिन्याला सुरुवात झाली आहे आणि म्हणूनच आज आपण आषाढ तळणार आहोत. आज मी विदर्भातील पारंपरिक पदार्थ कोहळ्याचे बोंड बनवणार आहे, म्हणजेच भोपळ्याचे बोंड किंवा भोपळ्याची गोड भजी. कोहळ्याची बोंड म्हणजेच भोपळ्याची गोड भजी खायला जितकी चविष्ट लागते तितकीच ही भजी 3 ते 4 दिवस आरामात टिकते देखील. कोहळ्याचे बोंड बनवण्यासाठी आपल्याला भोपळा लागणार आहे. भोपळा घेताना भोपळ्याची मागची साल लाल रंगाची असावी आणि भोपळा पिकलेला असावा. भोपळ्याच्या आतल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत आणि मागच्या बाजूची साल देखील काढली आहे. भोपळा स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलेला आहे. आता भोपळा आपल्याला किसणीवर किसून घ्यायचा आहे. इथे मी भोपळा किसून घेत आहे, पण भोपळा बारीक चिरून घेतला तरीही चालेल. सर्व भोपळा इथे माझा किसून झालेला आहे. वजनी मापाने किसून घेतलेला भोपळा 250 ग्राम इतका आहे. वाटीच्या मापाने देखील हा भोपळ्याचा किस मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे. इथे एक वाटी भरून भोपळ्याचा किस अगदी गच्च भरून घेतलेला आहे. त्यानंतर शिल्लक राहिलेला भोपळ्याचा किस साधारण अर्धी वाटी इतकी आहे, म्हणजे 1.5 वाटी भोपळ्याचा किस इथे मी घेतलेला आहे. तर हा सर्व किस एका भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आपल्याला हा भोपळ्याचा किस छान शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही डायरेक्ट पातेल्यामध्ये देखील हा किस शिजवून घेऊ शकता, पण ही प्रोसेस लवकर होण्यासाठी हा भोपळ्याचा किस मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. यामध्ये साधारण 1 वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. 1.5 वाटी इथे आपण भोपळ्याचा किस घेतलेला आहे. त्यासाठी 1 वाटी किंवा त्यापेक्षा थोडं कमी पाणी घ्यायचं आहे आणि कुकरच्या 3 ते 4 सिट्ट्या देऊन आपल्याला हा भोपळ्याचा किस छान शिजवून घ्यायचा आहे. इथे आपल्या कुकरच्या 4 सिट्ट्या झालेल्या आहेत. गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. कुकर थंड होत आहे तोपर्यंत मी पुढची तयारी करून घेणार आहे. 7-8 हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत, सोलून घेतल्या आहेत आणि त्यामध्ये 2 लवंगा घातलेल्या आहेत. आपण हा पारंपरिक पदार्थ बनवत आहोत, त्याला एक छान असा फ्लेवर येण्यासाठी वेलची आणि लवंगा मी या खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे आणि छान पावडर तयार करणार आहे. अशा पद्धतीने वेलची खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्यामुळे ना वेलचीचा जो सुवास आहे ना या पदार्थामध्ये छान उतरतो आणि म्हणूनच वेलची पावडरचा वापर न करता इथे मी वेलची खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण काढलं आहे. आता कुकरमध्ये शिजवून घेतलेला भोपळा शिजला आहे की नाही एकदा चेक करून घ्यायचा आहे. भोपळा ना छान शिजला आहे, छान मॅश होत आहे. आपल्याला अशाच पद्धतीने भोपळा पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे.
तुम्ही जर भोपळ्याचे तुकडे करून भोपळा अगदी पातेल्यामध्ये शिजवून घेत असाल तरी भोपळा आपल्याला छान मॅश होईस्तोवर शिजवून घ्यायचा आहे. भोपळा छान शिजून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. इथे मी अर्धी वाटी चिरून घेतलेला गूळ घालत आहे. तुम्ही याऐवजी गूळ पावडर देखील घालू शकता. आणि अगदी 2 चमचे यामध्ये मी साखर घालत आहे. तुम्ही पूर्णपणे गुळाचा वापर करू शकता. इथे मी गूळ आणि साखर दोन्ही मिक्स घेतले आहेत. तुम्ही कोहळ्याची बोंड बनवताना गोडाचं प्रमाण कमी अधिक करू शकता, पण ही बोंड जितकी गोड असतात ना तितकीच छान लागतात. मी इथे गूळ आणि साखरेचं जे काही प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी योग्य प्रमाण आहे आणि या प्रमाणामध्ये तयार केलेली कोहळ्याची बोंड खायला खूप छान लागतात. शिजून घेतलेल्या भोपळ्याच्या किसामध्ये गूळ आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता याला भरपूर पाणी सुटलं आहे. आता हे मिश्रण मी एका कढईमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता ही कढई मी गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे आणि यामधलं पाणी थोडं आटवून घेणार आहे. यामध्ये अगदी थोड्या प्रमाणामध्ये मी मीठ घालत आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये अगदी थोडं मीठ घातल्यामुळे त्या पदार्थाची चव आणखी छान लागते आणि म्हणूनच यामध्ये मी अगदी थोडं मीठ घातलं आहे. हे मिश्रण खाली भांड्याला लागू नये यासाठी आपल्याला अधूनमधून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जवळजवळ 10 मिनिटं झालेली आहेत. बऱ्यापैकी या मिश्रणामधलं पाणी आटलेलं आहे. आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे सुकं करायचं नाही, यामध्ये थोडंफार पाणी आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करून हे मिश्रण आहे एका पसरट भांड्यामध्ये ओतणार आहे. तयार झालेलं मिश्रण मी एका परातीमध्ये ओतून घेतलं आहे. यामध्ये कुटून घेतलेली वेलची आणि लवंग पावडर आहे ती घातली आहे. यानंतर बघा इथे मी अख्खं जायफळ घेतलं आहे. जायफळ मी किसून घालत आहे. पाव चमचा आपल्याला यावर जायफळची पावडर घालायची आहे. एक मोठा चमचा आपल्याला खसखस घ्यायची आहे, म्हणजे एक साधारण 1 टेबलस्पून इतकं मी खसखस घेतलेले आहे. आता घेतलेले सर्व जिन्नस या मिश्रणामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. इथे मिश्रण भरपूर गरम असल्यामुळे ते चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे. जसजसे हे मिश्रण थंड होत जाईल तसतसे हे मिश्रण थोडं घट्ट होत जाणार आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. सुरुवातीला एक वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ घालताना आपल्याला ते थोडं थोडं करून घालायचं आहे. भोपळ्याच्या मिश्रणामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढंच पीठ यामध्ये आपल्याला घालायचं आहे. पीठ मळण्यासाठी आपण पाण्याचा वापर न करता याच मिश्रणामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी इतकं पीठ मी यामध्ये घातलेलं आहे. हे मिश्रण बऱ्यापैकी ओलसर आहे. शिल्लक पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे पीठ व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे.
इथे बघा, हे पीठ मी छान फेटून घेतलेलं आहे, पण अजूनही हे पीठ थोडं ओलसर वाटत आहे. यासाठी आणखी अर्धा वाटी इतकं मी पीठ घेतलेलं आहे. त्यामधलं पाव वाटी पीठ यामध्ये घातलेलं आहे. आपल्याला ना या मिश्रणाची जी कन्सिस्टन्सी आहे, भजी बनवण्यासाठी आपण ज्या पद्धतीने पीठ तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. पण जास्त सैलसर देखील हे पीठ तयार करायचं नाही आणि जास्त घट्ट देखील आपल्याला हे पीठ ठेवायचं नाही. आपण हा एक पारंपरिक पदार्थ बनवत आहोत. पीठ तयार करण्यासाठी इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही. यामध्ये बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडरचा देखील वापर करायचा नाही. यासाठी आपल्याला हे पीठ ना छान असं फेटून घ्यायचं आहे. इथे मला 1.5 वाटी इतकं पीठ लागलेलं आहे आणि पीठ बघा मी छान असं फेटून फेटून घेत आहे. जितका वेळ तुम्ही हे मिश्रण छान हाताने फेटून घ्याल तितकीच आपली ही जी बोंडं आहेत छान फुलतील देखील आणि छान हलकी होतील. इथे ना आपलं हे परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये हे मी ट्रान्सफर करून घेतलं आहे, म्हणजे मला ह्या भज्या तेलात सोडण्यासाठी सोयीस्कर होतील म्हणून हे मिश्रण मी एका वेगळ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं आहे. शिवाय एका वाटीमध्ये मी पाणी देखील घेतलं आहे. इथे कढईमध्ये देखील तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे तेलामध्ये पटपट भजी सोडता यावी यासाठी ना आपल्याला या पाण्यामध्ये बोटं बुडवून घ्यायची आहेत, म्हणजे बोटांना ना पीठ चिटकून राहणार नाही आणि छान अशा भज्या तेलामध्ये सोडता येतील. भजी तेलामध्ये सोडण्याआधी एकदा मी तेलाचं टेम्परेचर चेक केलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये भजी सोडायची आहेत. अगदी छोट्या छोट्या आकाराच्या इथे मी भजी तळण्यासाठी सोडत आहे. कढईमध्ये जेवढ्या मावतील तेवढे भजी आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत. भजी तेलात सोडल्यानंतर लगेचच आपल्याला झारा लावायचा नाही. भजी हळूहळू वर येतील, हलक्या होतील, त्यानंतरच आपल्याला सर्व बाजूने व्यवस्थित ह्या भज्या तळून घ्यायच्या आहेत. पीठ आपण व्यवस्थित फेटून घेतल्यामुळे आपलं हे पीठ छान हलकं झालं आहे आणि त्यामुळे आपल्या ह्या भज्यांना छान फुलत आहेत. भज्यांना छान असा सोनेरी रंग येईस्तोवर आपल्याला भजी तळून घ्यायच्या आहेत. बघा इथे ह्या भज्या व्यवस्थित सर्व बाजूने मी तळून घेत आहे. हलका असा याचा रंग देखील बदललेला आहे.
आता भज्यांना छान असा सोनेरी रंग आल्यानंतर आपल्याला भजी काढायच्या आहेत. याचंच एक्स्ट्राचं जे तेल आहे ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि या भजी आपण एखाद्या जाळीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर काढून ठेवायच्या आहेत. आज मी हा एक पारंपरिक पदार्थ बनवला आहे. यामध्ये बिलकुल बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोड्याचा वापर केला नाही, तरी तुम्ही या भजी बघू शकता छान अशा फुलल्या आहेत. अशाच पद्धतीने ना आपल्याला सर्व भजी तळून घ्यायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने इथे सर्व कोवळ्याची बोंड तळून झालेली आहे. विदर्भामध्ये सणासुदीला हमखास बनवली जाणारी ही कोवळ्याची बोंड एक पारंपरिक पदार्थ आहे आणि तितकाच हा पदार्थ रुचकर आणि चविष्ट देखील आहे. शिवाय ही कोवळ्याची बोंड 3 ते 4 दिवस आरामात टिकतात देखील. या आषाढात तुम्ही देखील ही कोवळ्याची बोंड नक्की घरी बनवून बघा आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.